ज्या लोकांनी तुम्हाला निराश केले त्यासाठी त्यांना दोष देऊ नका, स्वतःला दोष द्या. आपल्या आयुष्यात एखाद्या व्यक्तीला आपली गरज बनू नका, कारण जेव्हा ते बदलतात तेव्हा त्या व्यक्तीचा राग कमी आणि स्वतःचा राग जास्त येतो. एखादी व्यक्ती जर आपल्याला व्हॅल्यू देत नसेल तर त्यांच्या लाईफमध्ये जास्त इंटरेस्ट घेऊ नका. ज्यांना तुमच्या अश्रूची किंमत कळत नाही त्यांच्यासाठी रडू नका, कारण ज्यांना तुमच्या अश्रूची किंमत कळते ते तुम्हाला रडूच देणार नाहीत. आपण जसे आहोत तसे स्वतःला स्वीकारलं पाहिजे, कारण जगात आपल्यापेक्षाही कोणीतरी कमनशिबी असतं. ज्या लोकांनी तुम्हाला निराश केलं त्यांना दोष देऊ नका, स्वतःला दोष द्या, कारण तुम्ही त्यांच्याकडून जास्त अपेक्षा ठेवल्या. मित्रांनो, आयुष्यात त्या व्यक्तीला कधीच महत्त्व देऊ नका ज्या व्यक्तीवर तुमच्या रागवण्याचा आणि रुसण्याचा काही फरक पडत नाही. आयुष्यातल्या छोट्या छोट्या गोष्टीत समाधान मानून हसायला शिका, कारण कोणास ठाऊक मोठ्या गोष्टी मिळेपर्यंत समाधान आणि हसू टिकवता येईल का? आजच्या आनंदाच्या क्षणावर उद्याचे स्वप्न आणि समाधान टिकेल, पण उद्याच्या काळजीत आजचे सुख हरवू नका. आयुष्यात कोणासमोर स्वतःचे स्पष्टीकरण देत बसू नका, कारण ज्यांना आपण आवडतो त्यांना स्पष्टीकरणाची गरज नसते. आयुष्यात जास्त टेन्शन घेऊ नका. मला माहीत आहे सगळ्यांच्या लाईफमध्ये काही ना काहीतरी प्रॉब्लेम्स असतात, बट it's okay, सगळं होईल बरोबर, तो आहे ना बघणारा. मित्रांनो, आयुष्यात समजा आपण एखाद्या गोष्टीत हरलो तर ती भावना जितकी दुर्दैवी आणि दुःखदायक असते त्यापेक्षाही पुन्हा त्याच गोष्टीत जिंकण्याची इच्छा नसणं ही भावना जास्त भयंकर असते. प्रयत्न करत राहा. आयुष्यातील सर्वात मोठा आनंद म्हणजे जे तुम्हाला जमणार नाही असं लोकांना वाटतं ते साध्य करून दाखवणं. मित्रांनो, आयुष्यात कधी कुठल्या वाईट दिवसाला सामोरे गेलात तर एकच गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, दिवस वाईट असू शकतात, आयुष्य नाही. आयुष्यात खूप खुश राहायचं असेल ना तर लोकांचं बोलणं मनावर घेऊ नका. बघा, टेन्शन कमी होईल तुमचं. अशिक्षित किंवा कमी शिकलेले लोक कोणत्याही मुद्द्यावर एकत्र येऊ शकतील, पण सुशिक्षित लोकांना एकत्र करणे म्हणजे जिवंत बेडकाचं तराजूत वजन करण्यासारखं आहे. दुसऱ्याला तराजूत टाकेपर्यंत पहिला उडी मारून पळून जातो, कारण यातील प्रत्येकजण स्वतःला इतरांपेक्षा श्रेष्ठ समजतो. जीवनात एवढे व्यस्त राहा की पश्चाताप, दुःख, भीती आणि कोणाचा द्वेष करायला वेळ मिळायला नको, कारण दुःखी तो व्यक्ती असतो जो रिकामा असतो. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.